तर यावेळेस एक ब्रेकिंग बातमी समोर येते. मनसेला रामराम ठोकत रुपाली पाटील या हाती घड्याळ बांधणार असल्याचं कळतंय. अजित पवारांच्या उपस्थितीत रुपाली पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. रुपाली पाटील यांनी मनसेला नुकतीच सोडचिठ्ठी दिलेली आहे, प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि आता मात्र त्या रूप घड्याळ हातात बांधणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. अश्विनी सातवडोके आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत. अश्विनी, काय अधिकची माहिती?
स्नेहिल, गेले काही दिवस रुपाली पाटील ह्या नाराज होत्या आणि त्याच वेळी रुपाली पाटील पक्ष सोडणार अशी एक चर्चा जी आहे ती पुण्यामध्ये सुरू होती. आज अखेर त्यांनी आपल्या प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा जो आहे तो अनिल शिदोरे यांच्याकडे दिलाय.
हम्म
त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे जे शहराध्यक्ष आहेत प्रशांत जगताप यांच्याशी त्यांची चर्चा झालेली आहे.
हम्म
प्रशांत जगताप यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या शुक्रवारी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश हा होऊ शकतो.
हां हां
प्रवेशाची अद्याप तारीख निश्चित झालेली नाही, मात्र रुपाली पाटील या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार हे निश्चित झालेलं आहे.
हां हां
कदाचित येत्या शुक्रवारीच अजित पवार यांच्या जो आढावा बैठक असते शुक्रवारी, त्या बैठकीदरम्यान हा प्रवेश होईल.
हां हां हम्म. बिलकुल बिलकुल धन्यवाद अश्विनी तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
स्नेहिल.
तर मनसेच्या नेत्या रुपाली पाटील या आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे, यावेळेस समोर आलेली आहे.